तर मंडळीनो, मी जाय होते रॅम्पार काम करूक. माझ्याबरोबर होतो माझो मित्र. रामाक सांगले तू व्हिडिओ फेमस जातलय, ता हेनी ऐकलं आणि मस्तपैकी आपल्या तोंडावर स्माईल दिलन आणि आम्ही रॅम्पार पोचलो. रॅम्प म्हणजे विमानं जिकडे उभी राहतात त्याका आम्हीच रॅम्प म्हणतो. थैला काम संपवून माझे व्हिडिओ अगदी आवडीन बघणारो माझो मित्र त्याका टाटा बाय बाय करून मी घराकडे जाऊक सुटलोय, कारण माका आज सुद्धा संध्याकाळी हळद वाजवूक जायचा होता. आज होतो बुधवार. घराकडे नक्की काय शिजा होता ता बघू मी घराकडे पोचलोय तर मम्मी मासे साफ करी होती. गाडी सकाळपासून पावसात भिजलेली होती. गाडीवर पाणी मारून गाडी मस्तपैकी पुसान घेतलं. तवसर मम्मीचे मासे भाजून जायतच दिलेले. माका पुढच्या प्रवासाक जाग उशीर होतलो म्हणून रात्रीचा रवलेला काळा वाटाण्याचा सामारा, भात आणि मासे खाऊन मी बाहेर पडलोय. तर मी आज जाय होते कुडाळात असलेल्या वर्दे गावात. तिकडच्याच एका छोट्या कलाकारान ताशा वाजवून चांगले साथ संगत दिल्यान आणि बरोबर रात्री साडेबारा वाजता हळदीचो पॅकअप झालो.